हो दादा हे सरकार आहे ना गेंड्याच्या कातडीच आहे यांना काही फरक पडत नाही आता उद्यापासून आम्ही आपण सरकारला बाहेर निघू द्यायचं नाही यांचे गाडे बाहेर जाणार नाही कोणता आमदार बाहेर निघणार नाही कोणता मंत्री निघणार बाहेर त्या दादाचा सहावा दिवस चालू तो मरायला आलाय आणि यांचं काय चालू आहे पालकमंत्री म्हणतायत की तुम्ही बसा तुमचा अधिकार तो मला काय अधिकार म्हणजे मेल्यावरती काय अधिकार करू नाही नाही आपण हे बघा मी कन्नडून आलोय मी उद्यापासून सगळं जाम करणार आहे कोणता आमदार बाहेर निघणार नाही कोणता बाहेर को, हा माणूस आमच्या शेतकरी साठी लढतोय हा कृषी प्रधान कृषी प्रधान देश आहे ना हा मग यांना काळजी नाही का मी चारशे किलोमीटर गेलो तिथं मुंबईला ते कोणी आपली दखल घ्यायला तयार नाही या सरकारला फक्त आपला मतदान पाहिजे आणि यांना सत्ता पाहिजे खुर्ची पाहिजे बाकी काही नाही पाहिजे यांना दादा तुम्ही घाबरू नका तुमच्या जीवाला काही झालं ना पेटून टाकू महाराष्ट्र यांचे एसी काही नाही पाहिजे आम्हाला आपण आपलं पिकू आपण आपलं खाऊ नाही विकायचं घाबरायचं नाही दादा काही काही टेन्शन घ्यायचं काम नाही हे काय काय करत बघू आपण सर कोणी आपल्याला कोणी पाहिजे नाही आपले आई वडील शेती करतील आपण आपण म्हणू तुमच्यासोबत आमचे आई वडील शेती करतील आम्ही तुमच्या सोबत राहू आपली शेती सोडायची नाही आपण आम्ही कन्नडून आलोय संपूर्ण शेतकरी तुमच्यासोबत आहे दादा आता તીવ્ર આંદોલન મોટા બનવા પેટવા लिव्हरचं ऑपरेशन झालंय छोटं मोठं ऑपरेशन नाहीये ते लिव्हर त्यांच्या वडिलांना दिलं वडील नाहीत वाचले ते पण व्यवस्थेतच हे होतं त्यावेळेस पण आज हा माणूस उपसनाला बसलाय सहा दिवस झालं आणि तुम्ही जर फक्त शांत बसून ऐकून घेत असाल तर हे आमच्यासाठी म्हणजे आम्हाला लाजिरवाणी गोष्ट आहे तहसीलदार साहेब एक मिनिट उपशिला शेतकरी पत्र असाल या दबाव खाली यंत्रणा दबाव खाली यंत्रणा हे आम्हाला शेतकऱ्याला भयान खरच सर काय कशी दसऱ्या दिवशी साजरी करायची पोळी आम्ही ही सगळी दबाव यंत्रणा सर डीएमए लाई पट नामुक डमोक कलेक्टर पळून गेला सर काय करतो शेतकऱ्यांना कशी द्या दिवळी दास साजरी करायची काय दिवाळी दसरा आम्हाला काहीच माहित नाही साधे रस्ते सुई नाही सर रस्ते होऊन गेले दोन दोन जे मुलं आमचे घरात बसून ये ना भ्रष्टाचार चालला घरात बसून मीटिंग

अतिशय संयमशील असं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्याला मंगेश जाधव या ठिकाणी हजारोच्या संख्येनं उपस्थित आहात आणि हजारोच्या संख्येनं मराठवाड्यातून तरुण येत आहेत आज उपासनाचा दिवस आणि पोटामध्ये अन्नाचा कण आहे आज ही मुजोर व्यवस्था मग राजकीय असेल प्रशासकीय ढगार पोह काढून सहसा वेळेसपणे जेवण करणाऱ्याला कितीला शेण करायचं तिला कष्ट करायचं तुम्ही कस समजणं मला वाटत वाटत अरे ही कोणती तुमची नियम या कळ्या मातीच्या पवित्र शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या दिवसापासून आज लाखोंच्या संख्येनं समुदाय या राज्यातला पाहतोय या सिल्लोडच्या भूमीमधून महाराष्ट्रामध्ये एक मोठी क्रांती होण्याचं योग म्हणा मला मुद्दाम सांगितलं पाहिजे सर्व तरुणाईचा आक्रोश निश्चितपणानं या शासनावर मोठा ज्या मंगेल भावना आहेत त्याच गाव भावना गावभड्यातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या आहेत त्याच भावना सर्वसामान्य गरीबातील गरीब कुटुंबाच्या अरे हजारो शेतकरी या राज्यामध्ये आत्महत्या केली आमच्या हजारो माता भगिनीचा कुंकू या ठिकाणी पुसले ह्या जबाबदार कोण आहे शेकडो जनावर कालच्या महिन्यामध्ये शेकडो नागरिक पाण्यात नक्की मंगेश आणि हे जर तुम्हाला खऱ्या अर्थानं समजणार नसेल तर पेटेवर तुम्हाला पुढचीवर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही तुम्हाला सडा वाटली पाहिजे शासन म्हणून अरे या लेकराचा कोणता काही वडा आमदार मंत्री खासदार नाही पण भेटेवून या करोडोंच्या भूमिपुत्राच्या प्रेरणास्थान म्हणून मंगेश भाऊजी कोणी आमदार मंत्र्याला जमावणारी नाही म्हणून काय माझा लवली का अख्खा महाराष्ट्र मंगेश भाऊसाहेब यांच्या पाठीशी आहे आज मंगेश भाऊंच्या जर केसाला जर धक्का लागला मारा महाराष्ट्र पेटल्याशिवाय शांत बसणार नाही भरे आमचा जीव जाऊ आणि हे बोलत असताना मला मुद्दा सांगितलं पण अरे शासन म्हणून तुमचं जे काही दायित्व आहे तर भेटेव एवढी शरम तुमची कोणत्या भिकेला गेली तुम्हाला थोडी